नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज मी आहे ऑफिसमध्ये आणि आज ऑफिसच्या कलिगसोबत माझी लंच पार्टी आहे खरं तर. आणि मी आलेली आहे तर मी आलेली आहे मुलुंडमध्ये फूडवे हॉटेलमध्ये आणि मस्त आमची एन्जॉय चालू आहे, पार्टी चालू आहे. आता तुम्ही म्हणाल की पार्टी कशाबद्दल, तर माझी कलिग आहे अंजली नाव आहे तिचं. तर तिचा आज बड्डे आहे. मॅडमनी जस्ट एक ट्वेंटी फाय क्रॉस केलेला आहे आणि त्याचं सेलिब्रेशन म्हणून आम्ही ही पार्टी एन्जॉय करतो आहोत. माझे दोन कलिग्स आणि मीच आहे फक्त, म्हणजे बड्डे गर्ल आणि आम्ही दोघीजणी असं आम्ही प्लॅन करून लंचसाठी आलेलो आहे. तुम्हाला पण दाखवते मी. म्हटलं चला ल व्हिडिओची सुरुवात पण करू आणि तिचा वाढदिवस आहे तो सेलिब्रेशन ॲक्च्युली करायचं आहे, पण अजून पुढचं प्लॅनिंग आत्ता तरी मी तुम्हाला सांगणार नाही, कारण मग पुढे शूट करायला जमतं नाही जमत, ऑफिसमध्ये अलाउड आहे नाही अलाउड, ह्या सगळ्या गोष्टी. पण आत्ता लंचसाठी आलं ते तुमच्यासोबत शेअर करते आणि थोड्याच वेळात तुम्हाला बड्डे गर्ल दाखवते. खूप सारे आशीर्वाद द्या तिला. खूप छान मुलगी आहे, स्वभाव खूप छान आहे तिचा आणि बेस्ट आहे. प एक म्हणतात ना व्यक्तिमत्व खूप छान आहे. प्लस ती कराटे चॅम्पियन आहे, इंटरनॅशनल प्लेअर आहे, त्यामुळे तर अजून छान वाटतं तिच्या बाबतीत. तर तिला खूप सारे आशीर्वाद द्या, खूप छान छान विशेस करा आणि दाखवते तुम्हाला एक मिनिट. तर इकडे आहे अंजली. अंजली ही एक कराटे चॅम्पियन आहे, ब्लॅक बेल्ट आहे आणि इंटरनॅशनल प्लेअर आहे ती. तर अंजलीचा वाढदिवस आहे. किती क्रॉस करते आता?
Twenty five years.
Okay. तर आहे अजय. अजय हाय. तर हा आमच्या कंपनीमध्ये अकाउंटरच्या पोस्टला आहे आणि असं आम्ही तिघच जण. मंडळी आता बघूया स्टार्टरमध्ये मेन कोर्समध्ये आम्ही काय मागवतोय ते आता अंजली डिसाईड करेल. ती मला सांगते की तू डिसाईड कर. म्हटलं मी कधीच ठरवत नाही की मला काय खायचं आहे ते, तू बड्डे गर्ल आहे, तू ठरव की आपण काय लंच करणार आहोत असं. तर मग चला, जे काही ऑर्डर करते ते तुमच्यासोबत शेअर करते. I know हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला खूप आवडेल आणि माझ्या ऑफिसच्या कलिगसोबत आहे तर न्यू काहीतरी आहे, न्यू डिफरंट आहे. नाहीतर मी घरचं रुटीन तर तुम्हाला नेहमी दाखवत असते, पण ऑफिसचं खूप कमी दाखवलं आहे किंवा मी दाखवलेलंच नाही याआधी. तर असं ऑफिसच्या कलिगसोबत ही आहे माझी लंच पार्टी आणि ती मस्त एन्जॉय करणार आहे. चला मग, इकडे आहे मसाला पापड आणि इकडे आहे चिकन बिर्याणी जी अजयनी ऑर्डर केलेली आहे. आणि अंजली आहे ती नॉनव्हेज नाही खात, फुल व्हेजिटेरियन आहे ती. सो that तिने ओनली व्हेज बिर्याणी ऑर्डर केलेली आहे. सो मग तिला कंपनी देण्यासाठी मी पण व्हेज बिर्याणी घेतलेली आहे असं ना अंजली?
हो.
ओके ठीक आहे.
चला आता आम्ही जो काही लंच आहे तो मस्त एन्जॉय करतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जस्ट ना लंच करून झालेला आहे आणि आता आम्ही परत चाललो ऑफिसमध्ये. ॲक्च्युली आमचा जो लंच टाईम आहे तो पूर्ण ओव्हर झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट शेअर करेल की टेस्ट खूप छान आहे. जर तुम्ही मुलुंडमध्ये भांडूपमध्ये राहत असाल तर नक्की व्हिजिट करा. काय नाव आहे? फूडवे म्हणून हॉटेलचं नाव आहे. बेस्ट आहे, खूप छान क्वालिटी, क्वांटिटी, टेस्ट तर अफलातून आहे. तर चला आता ऑफिसमध्ये जातो आणि बघूया अजून काय काय सेलिब्रेशन करता येईल. चला ठीक आहे, चला. तर मंडळी इकडे पिझ्झाची ऑर्डर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. या ऑफिसच्या स्टाफसाठी मागवलेला आहे आमच्या सिनियर सरांनी. आणि आता अंजलीच्या बर्थडेचा केक पण येईल, त्याचं पण सेलिब्रेशन होईल, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल थोड्याच वेळामध्ये. तर इकडे पिझ्झा पार्टी चालू आहे सर्वांची. आणि आता इकडे कोल्ड्रिंक्स आहेत. आता हे सगळे कोल्ड्रिंक्स एन्जॉय करणार आहे. तर इकडे आहे अंजलीच्या बर्थडेचा केक आणि खूप छान हे व्हाईट कलरमध्ये आणलेला आहे. आणि हा आहे याने आणलेला आहे हा केक आदित्यने.
मीच कापू का?
तुझा बर्थडे नाही आहे, तिचा बर्थडे. हो बरं, रितेशने पण आणलेला आहे केक. आणि बर्थडे गर्ल कुठे आहे काय माहिती. इकडनं फ्रंट साईड दाखव मला.
हा बघा बघा, कराटे
कराटे
कराटे चॅम्प. ओ
किक मारेल बघा पाठवून.
तर मंडळी तुम्हाला आता ऑफिसमधनं मी डायरेक्ट घरीच दिसत असेल. त्याचं कारण असं आहे की नंतर मग सिनियर स्टाफ आला होता, सिनियर मॅनेजर वगैरे आले होते. मग मी शूट नाही घेतलं, म्हटलं त्यांच्यासमोर बरोबर नाही वाटणार शूट घेण्यासाठी. मग मी तिथे व्हिडिओ स्टॉप म्हणजे नाही घेतला, पुढे कंटिन्यू नाही केला. ओ आणि मग केक कट झाला, एन्जॉय झालं. आजचा असाच दिवस माझा पूर्ण गेला. माझाच काम पण नाही झालं ऑफिसमध्ये, काहीच नाही. पूर्ण अंजलीच्या बड्डेचं सेलिब्रेशनच चालू होतं माझ्याकडनं. आणि आमच्या म्हणजे वरती टी एल वगैरे आहेत त्यांना पण सगळ्यांना माहिती आहे की आता सुजाता मॅडम काय काम नाही करणार, इकडेच बिझी असेल या, त्यामुळे ते मला पण काही बोलले नाही की काम कर. फक्त एवढं बोलले, सुजाता मॅडम आज काम कुछ नहीं हुआ है. म्हणजे हा मेरे को पता है, कल कर देती हूँ, एवढं मी लास्ट बोलले. आणि आता मग उद्या मला ऑफिसमध्ये थोडं काम असणार आहे, थोडं <laughs> टेन्शन असेल कारण बॅकलॉग कवर करावं लागेल त्याच्यासाठी. तर जस्ट घरी आलेले आहे आणि तुम्हाला ऑफिसमधल्या सगळ्या गोष्टी दाखवल्या ना विशाल?
हम्म, छान.
हां,
बर्थडे कसा झाला?
मस्त झालाय बड्डे, छान झाला. तुम्हाला बाय तिथे व्हिडिओ कॉल केला होता विशालला मी, जिकडे मी लंचला गेले होते तिथं व्हिडिओ कॉल केला होता विशालला. तर बघू आता मला स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकामध्ये काय वगैरे बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मंडळी इकडे मी मटकीची भाजी बनवलेली आहे.
आणि इकडे करते आहे चपात्या. छान बोंबील धुवून भाजून घेतले. त्याच्यानंतर याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकली, मीठ टाकलं आहे आणि वाटली आहे. चपात्या करून झाल्या. आता त्याच्यावरती ती चव, तोंडाला चव येण्यासाठी थोडी झणझणीत अशी बोंबलाची चटणी.
गावाकडे खूप चालतं अशी चटणी, भाकर, कांदा.
हा यार, खरंच गावाची मज्जा वेगळी यार.
असे रानात जातात, रानात खायला खूप छान वाटतं एकदम.
तुम्ही खाल्लेले का रानात तसं?
मग
मी पण खाल्लेलं आहे. माझ्या काकूचे शेत होते ना, शेतावर खोपी होती. कुठे माहितीये का, आपलं मोठं तलाव आहे ना रेल्वेचा.
बॅगेत इंजेक्शन ना, इंजेक्शन बॅगेत घेऊन कामावर घेऊन गेली होती एकदा.
नाही नाही, घरी काढून ठेवले. तर मंडळी, माझं आवरून झालेलं आहे घरातलं स्वयंपाक केला तो तुम्हाला दाखवला. बोंबीलची चटणी केलेली आहे, त्याच्यानंतर मटर पुलाव आहे आणि मटकीची भाजी, चपात्या असं स्वयंपाक केला. ऑफिसमधून आल्यानंतर तुम्हाला दाखवलं. आणि आज मला इंजेक्शन घेण्यासाठी जायचं आहे, कारण आता तर वाजलेत दहा वाजलेत, खरं तर दहाला पाच कमी आहे, पण डॉक्टर साडे दहा अकरापर्यंत असतात. मग जाऊन इंजेक्शन घेते, कारण मग वार नाही चुकला पाहिजे. आज आठवड्यानी एक टाईम इंजेक्शन असतं आमचं माझं. तर ते तर हे बघा, हे व्हिटॅमिन डीसाठी इंजेक्शन दिलेले आहे ते आहे. आणि त्याच डॉक्टरांकडे, तिवारी सरांकडेच जाईल मी. ए फुटतील ते असं. तर मग जाऊन येते. काय हो, तुम्ही येताय?
नाही, तुम्ही जाऊ नये, कारण की बाहेर पाऊस आहे आणि आरुषकडं आरुषला घेऊन जाणं म्हणजे वातावरण बाहेरचं चांगलं नाही आहे, त्याच्यामुळे आरुष सोबत मी घरी थांबतो.
बाहेर पाऊस चालू आहे.
तर तू जाऊ नये आणि पटकन म्हणजे कसं इंजेक्शन वगैरे तुझं घेऊन येऊन जाईल.
हम्म. ठीक आहे. इकडे आहे आरू.
हाय कर सर्वांना आरुष, नमस् नमस्कार कर, नमस्कार कर.
अरे डिंकचिका कसं करतो रे,
ठीक आहे, करा ठीक.
कसं रे डिंकचिका? तर मंडळी, दहा वाजलेत तरी क्लिनिकमध्ये गर्दी आहे थोडीफार. आणि तर झालंय माझं घेऊन इंजेक्शन आणि आता घरी निघाले आहे. काय फक्त दोन तीन मिनटं लागले, पण मग आता निघाले आहे घरी. चला घरी जाऊन जेवायचं आहे, भूक लागली आहे थोडीशी. चला आता घरी गेल्यावरती बोलते तुमच्यासोबत. तर आम्ही तर आम्ही इकडे जेवायला बसलो आहे आणि विरुणी मला आठवण करून दे, काकी व्हिडिओ घ्या ना म्हणे. म्हणजे ठीक आहे चालेल, घेते व्हिडिओ. आरू विरू जेवायला बसले दोघं जण.
खूप छान झाली आहे बोंबील चटणी, खूप छान झाली आहे. तुम्ही पाहू शकता इथे मटकी पण केली आरतीने, खूप छान झाली, मजा येते. आणि आ- वीरूला पण खूप छान आवडली. वीरू काय खातोय तू सांग इथे.
चपाती देऊ? बरं देते थांब. ठीक आहे, चला जेवण करून घेतो आणि बोलतो तुमच्यासोबत. अ, मंडळी, आता माझं घरातलं वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी करेल. ॲक्च्युली दिवसभर खूप थकलेली आहे. ऑफिसमध्ये पण तुम्ही बघितलं, अ, आज छान वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालं, ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि बऱ्याच काही गोष्टी ज्या घरातलं पण रुटीन होतं ते पण शेअर केलं. तर चला मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून हां, बाय.
Bye. Jumata.
हा तुझं चूस. बाय मंडळी.